फणसाच्या अनेक रेसिपी शेअर केल्या आहेत तुमच्यासोबत, पण फणस खाऊन झाल्यावर त्याच्या आठळ्यांचं काय करायचं म्हटलं त्याची पण एक रेसिपी शेअर करूया. आता आठळ्या उकडून किंवा भाजून नेहमीच खातो, पण आज ठरवलं त्याची भाजी करूया. हा पण वाटण मसाला फार काही न वापरता साधी सोपी सात्विक भाजी करूया. विचारच करत होते काय कंबाईन करता येईल, तेवढ्यात फ्रीजमध्ये मेथी होती ती दिसली. म्हटलं अरे हे छान जुळून येईल, कारण मेथीचा कडवटपणाला आठळ्यांचा क्रीमीनेस, थोड्या गोडव्यासाठी कांदा खोबरा आहेच. घरी खूप आवडली सर्वांना. माझा नवरा व मुलं आठळ्यांची भाजी ऐकून नाकं मुरटलीच, पण खाल्ल्याबरोबर अरे छान झाली आहे, परत कर ना नक्की. आज मी मेथी वापरली आहे, तुम्ही दुसरी कुठलीही पालेभाजी वापरू शकता. मुद्दा काय, आठळ्या टाकून न देता पोटात गेल्या पाहिजे.